मुंबईत आज सद्भावना वृद्धाश्रमातर्फे भारतभर एकशे एक्कावन्न कोटी वृक्ष लागवडीची ऐतिहासिक घोषणा करण्यात आली. यातील तब्बल तीन कोटी झाडं महाराष्ट्रात प्रथम टप्प्यात लावली जाणार आहेत. याचबरोबर चारशे कोटी रुपयांच्या खर्चानं जगातील सर्वात मोठं मोफत सेवा देणारं वृद्धाश्रम उभारण्याची मोठी घोषणा करण्यात आली. सात मनोरे, अकरा मजली इमारत आणि पाच हजार वयोवृद्धांना आयुष्यभर मोफत निवास आणि वैद्यकीय सेवा ही कल्पनाही थक्क करणारी आहे. लंडनस्थित विनुभाई बच्चूभाई नागरेचा या कुटुंबानं तब्बल एकशे आठ कोटींचं दान देऊन या सेवा यज्ञाला हातभार लावला. ग्रीन मॅन विजय दोबारिया आणि सल्लागार मित्तल खेनानी यांनी वृक्ष संवर्धनाला राष्ट्रीय चळवळ बनवण्याचा संकल्प जाहीर केला. बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान घाटकोपर इथं रामकथाकार मोरारी बापूंची रामकथा या महायज्ञाला आध्यात्मिक बळ देणार आहे. गेल्या दहा वर्षात सद्भावना वृद्धाश्रमानं एक पूर्णांक दहा कोटी झाडं लावून त्यांचं संवर्धन केलंय. भारतभरातील निराधार, अपंग, आजारी, एकटे पडलेले हजारो वृद्धांना आता आयुष्यभर प्रेम, सन्मान आणि सुरक्षिततेची ऊब देण्याचा हा दिव्य उपक्रम सुरू झालाय. या विशेष बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
अच्छे काम कर रहे हो, क्या कहना चाहोगे सर आप?
सद्भावना वृद्धाश्रम द्वारा रा- राजकोट में अ, पूरे विश्व का सबसे बड़ा निशुल्क वृद्धाश्रम, जो निसंतान, निराधार, बीमार, लाचार, कोमाग्रस्त, पीड़ित माँ बाप है, मावतर है, ओल्ड एज हो, उनके लिए ब- बना हुआ है. आप सबसे प्रार्थना है कि महाराष्ट्र में भी कहीं पे भी ऐसे कोई बुजुर्ग जिसको कोई हैरानी हो, परेशानी हो, कोई बीमारीग्रस्त हो, तो हम उसकी सेवा करने में ये हमारे लिए भी बहुत एक आनंद का, एक गौरव का, एक कर्तव्य पालन का क्षण होगा. सद्भावना वृद्धाश्रम द्वारा ट्री प्लांटेशन ड्राइव बहुत बड़े तादाद में अ, आगामी समय में अ, मुंबई और पूरे महाराष्ट्र में होने जा रही है. प्रथम इन फर्स्ट फर्स्ट फेज हमारे विजय डोबरिया जी हैं, उनके नेतृत्व में हमारी सद्भावना वृद्धाश्रम की पूरी टीम तीन करोड़ से ज़्यादा पेड़ लगाएंगे. सिर्फ लगाएंगे ऐसा नहीं, वो वो पेड़ जो पौधा होगा वो भी आठ फुट का होगा, उसको कवर अप करने के लिए आठ फीट का अ, पिंजरा भी लगाया जाएगा और तीन साल तक उसकी पूरी मुआवजत होगी. एवरी वीक दो बार उसको पानी भी दिया जाएगा, उसको जो खातर है, फर्टिलाइजर, वो भी दिया जाएगा और जब तक वो बड़ा ना हो तब तक उसकी पूरी मेंटेनेंस भी अ, किया जाएगा. और ऐसे जो ऑक्सीजन देने वाले जो है पेड़ है, पीपल है, अ, वो इस तरह के नीम है, उस तरह के प्लांटेशन लगाए जाएंगे. और चार सौ एकड़ की लागत पे पाँच हज़ार वडीलों का एक विश्व का सबसे बड़ा वृद्धाश्रम जो राजकोट में बनने जा रहा है, उसमें विनू भाई, हाँ, सभी को, हमारे जो सभी आदरणीय देवेंद्र फडणवीस जी भी आने वाले हैं, अ, हम- हमारे यहाँ के सभी भी, क्योंकि ये कोई ये कोई Political मामला नहीं है, सभी धर्म, सभी सभी का ये तो पूरे महाराष्ट्र के और हमारे हम हम सबकी सुखाकारी के लिए है कि जितने पो- पेड़ पौधे होंगे वो हम सबके लिए भी ये हमारे एक अच्छी बात होगी. तो हम आप सभी भी और सबसे प्रार्थना है कि आप सभी भी पधारें.
जिस तरीके से आप लोग ये संस्था चला रहे हैं, बड़े पैमाने पे लोग आपसे जुड़ भी रहे हैं, तो आपके साथ में ऐसे कितने संस्था एन जी ओ आपके साथ जुड़ी हुई है और कितने लोग अभी तक आपने जोड़े हैं, कितने वॉलंटियर्स आप लोगों के साथ इस काम में काम कर रहे हैं आपके साथ?
पूरे राष्ट्र में एक सौ इक्यावन करोड़ पेड़ बोने का संकल्प है, वो एक महासंकल्प है। आप आप अभी भी देख रहे हैं पूरे जो मुंबई के कुछ जो हमारे दोस्त लोग अभी भी जुड़ चुके हैं और बहुत सारे दोस्त आने वाले समय में जुड़ने वाले हैं, क्योंकि मैंने बताया कि मेरा भी नहीं है, आपका भी नहीं है, तो हमारा है। जैसे आप आप सब भी बहुत बड़ी तादाद में पधारे, आप सबने भी बहुत अच्छा सहयोग दिया, तो ये बोलते हैं ना कि सभी तिनके तिनके को जोड़ के पूरा ये वटवृक्ष बन ही जाएगा। और महाराष्ट्र तो वैसे भी संतों की भूमि है, बहुत सारे यहाँ पे महापुरुष भी हुए हैं, देवी भूमि है। और मुंबई तो पूरे राष्ट्र की ना सिर्फ आर्थिक बल्कि सामाजिक और धार्मिक भी एक नगरी है, पूरे मेन हब है, पूरे एशिया का एक मेन हब है। तो बहुत सारा सहयोग हमको यहाँ से मिलेगा, ये हमको पूर्ण श्रद्धा है।
आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी दाखल गुन्हा रद्द करण्याच्या मागणीसाठी बडतर्फ पोलीस अधिकारी सचिन वाझे यांनी विशेष न्यायालयात अर्ज केलाय. कथित कृतींमागील हेतू केवळ सह आरोपी आणि राज्याचे तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या आदेशांचं पालन करणं हा असल्याचा दावाही वाझे यांनी तुरुंगातून केलेल्या अर्जात केलाय. आपल्या विरोधात सक्त वसुली संचालनालयानं केलेले सर्व आरोप हे चुकीचे आहेत, त्यामुळे आपल्या विरुद्ध दाखल गुन्हा हा रद्द करावा असं वाझे यांनी अर्जात म्हटलंय. गुन्हा दाखल करण्यापूर्वी फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम एकशे सत्त्याण्णव आणि महाराष्ट्र पोलीस कायद्याच्या तरतुदीनुसार सरकारकडून अनिवार्य मंजुरी घेण्यात आलेली नाही असंही वाझे यांनी स्पष्ट केलंय. महापालिकेच्या शिक्षण विभागातील अनेक शिक्षकांना प्रशासकीय गोंधळामुळे गेली काही वर्ष अतिरिक्त वेतन देण्यात आले. मात्र पालिकेला उशिरा याची जाणीव झाल्यानंतर आता अतिरिक्त रक्कम शिक्षकांच्या वेतनातून वसूल करण्याचा निर्णय पालिकेनं घेतलाय. मासिक वेतनातून दहा समान हप्त्यांद्वारे ही रक्कम वसूल करण्यात येणार आहे. शिक्षकांमध्ये आता अस्वस्थता निर्माण झाली. अतिरिक्त वेतन घेणाऱ्या शिक्षकांची संख्या दीडशेहून अधिक असण्याची शक्यता आहे. अडीच कोटींवर लाडक्या बहिणींची ई केवायसी सुरू केल्यानंतर अनेक बाबी समोर येऊ लागल्यात. मोठ्या प्रमाणावर सरकारी कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलंय. पाच हजार सरकारी कर्मचारी, तीन हजार शिक्षक यांच्यासह काही जिल्हा परिषद कर्मचारी आणि पोलिसांनीही या योजनेचा गैरफायदा घेतला असून त्यांच्यावर आता कारवाई केली जाणार आहे. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरील धावपट्टीच्या देखभाल दुरुस्तीची कामं ही गुरुवारी सहा तासात पूर्ण करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरील धावपट्टी गुरुवारी सकाळी अकरा ते दुपारी चार दरम्यान देखभाल दुरुस्तीसाठी बंद केली होती. या कालावधीत धावपट्टीची तपासणी करून आवश्यक उपाययोजना करण्यात आल्या. धावपट्टीवरून विमानाच्या चाकाचे तुकडे हटवणं, एअरफील्ड ग्राउंड लाइटिंग सिस्टीमची देखभाल करणं अशा इतर पायाभूत सुविधा आणि स्वच्छतेची कामं करण्यात आली.
पश्चिम रेल्वेवरील वसई रोड वैतरणा स्थानकादरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावर रेल्वे रूळ, सिग्नल यंत्रणा आणि ओव्हरहेड उपकरणांच्या देखभालीसाठी शुक्रवारी मध्यरात्री सहा तासांचा ब्लॉक घेतला जाणार आहे. पश्चिम रेल्वेनं दिलेल्या माहितीनुसार हा ब्लॉक रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते मध्यरात्री दोन वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत जलद मार्गावर आणि रात्री एक वाजून तीस मिनिटांपासून पहाटे साडेचार वाजेपर्यंत डाऊन जलद मार्गावर असणार आहे. ब्लॉकमुळे विरार भरूच मेमू ही पंधरा मिनिटं विलंबाने धावेल आणि विरार स्थानकावरून पहाटे चार पस्तीस ऐवजी पहाटे चार पन्नास वाजता सुटेल. शाळेत बेशिस्त वागणाऱ्या पंधरा वर्षीय विद्यार्थ्याला मुख्याध्यापकानं बेदम मारहाण केल्याचं उघडकीस आलंय. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात मारहाणीचं दृश्य कैद झालंय. या प्रकरणी पालकांनी पोलिसात तक्रार केली आहे. या प्रकरणी वाकोला पोलिसांनी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकाविरोधात गुन्हा दाखल केलाय. वसईत एका शिक्षिकेनं केलेल्या शिक्षेमुळे तेरा वर्षीय मुलीचा मृत्यू झाल्याचं प्रकरण ताजं असतानाच सांताक्रूज इथं मुख्याध्यापकानं दहावीमधील विद्यार्थ्याला बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. पीडित मुलगा हा पंधरा वर्षाचा असून सांताक्रूजच्या कलिना परिसरातील एका कॉन्व्हेंट शाळेत दहावीत शिकतोय. शाळेत बालदिनानिमित्त तेरा नोव्हेंबर रोजी एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पीडित मुलगा त्या कार्यक्रमाला गेला होता तेव्हा मुख्याध्यापकांनी त्याला पाहिलं. तुझं वर्तन बेशिस्त आहे असं सांगून त्याला बसवून ठेवलं आणि पालकांना बोलवायला सांगितलं. मात्र पालक कुर्ला इथं राहत असून सध्या येऊ शकत नाही असं त्या मुलानं सांगितलं. त्यानंतर मुख्याध्यापकानं त्याला बेशिस्त असल्याचं म्हणत बेदम मारहाण केली. सीजीएस वडाळा इथं वायू पुरवठा थांबल्यामुळे आणि एमजीएल वाहिनी जोडणीमुळे मुंबई महानगरातील अनेक सीएनजी पंप मंगळवारी दुपारपर्यंत बंद होते. सीएनजीच्या अभावामुळे मुंबईतील रस्ते मार्गावरील वाहतूक कोलमडली होती. विशेषतः रिक्षा, टॅक्सी, शालेय बस आणि खासगी वाहनांना फटका बसला होता. मुंबई महानगरात सीएनजीचा पुरवठा सुरळीत झाल्यानं आता परिस्थिती पूर्वपदावर आली आहे. पश्चिम रेल्वेनं एप्रिल ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत तिकीट तपासणीत आतापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी केली आहे. या कालावधीत अंदाजे एकोणीस लाख विना तिकीट आणि अनियमित प्रवासी आढळलेत. त्यांच्याकडून एकशे एकवीस पूर्णांक सदुसष्ट कोटी रुपये दंड वसूल करण्यात आलाय. यामध्ये आरक्षित न केलेल्या सामानाच्या प्रकरणांचा समावेश आहे. ही कामगिरी गेल्या वर्षीच्या याच कालावधीत गोळा केलेल्या दंड वसुलीच्या तुलनेत एक्कावन्न टक्के अधिक आहे. तसंच रेल्वे मंडळानं निश्चित केलेल्या उद्दिष्टापेक्षा चौदा टक्के दंड वसुली केली आहे. पश्चिम रेल्वेनं या उल्लेखनीय कामगिरीतून चोवीस कोटी रुपयांपेक्षा जास्त महसूल मिळवलाय. पश्चिम रेल्वेचा आतापर्यंतचा सर्वोत्तम मासिक विक्रम मे दोन हजार बावीस मध्ये होता, तेव्हा अंदाजे सव्वीस कोटी रुपयांचा महसूल मिळाला होता.
भाजपचे प्रसारमाध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी काँग्रेस आणि त्यांचे नेते हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. सपकाळ यांच्या टीकेला किंमत नाही, स्वतः शून्य असलेल्यांनी बोलू नये असा घणाघात बन यांनी केलाय. काँग्रेसला देशभर नकार मिळत असून आता उमेदवार मिळत नसल्याचा टोलाही त्यांनी लगावलाय. उद्धव ठाकरेंसोबत येऊनही त्यांनाच दूर करण्याचं काम काँग्रेस करतंय. मित्रपक्षांना संपवणं ही काँग्रेसची पद्धत असल्याचं बन म्हणाले. पुण्याची बदनामी करू नका, कोयता गँग संपवण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस यांनी केलंय असंही त्यांनी सपकाळांना सुनावलंय. उरणमधील उर्दू भवन वादावरही बोलताना आम्ही भाषेचा द्वेष करत नाही, पण एका धर्माचं लांगून चालन करणार नाही असा टोला बन यांनी लगावलाय. सुषमा अंधारे यांच्यावर टीका करत तुम्ही बारा पक्ष फिरून आलात, भाजप वाढण्यासाठी अमित शहा आणि फडणवीस काम करतायत, आधी घरात बघा असा सल्ला त्यांनी दिलाय. एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या बातम्या जाणीवपूर्वक पेरल्या जात आहेत, काहींनी सुपारी घेऊन महायुतीत खडा टाकण्याचं काम केल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सीएम वरती टीका केलेली आहे की फडणवीस हे शॅडो मुख्यमंत्री आहेत, खरे मुख्यमंत्री अमित शहा आहेत. काय उत्तर द्याल?
देवेंद्रजी फडणवीस यांना शॅडो मुख्यमंत्री म्हणणारे हर्षवर्धन सपकाळ हे स्वतः झिरो प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांच्या नेतृत्वात एकही निवडणूक जिंकता आलेली नाही. त्यांना मोठा भोपळा मिळालेला आहे. त्यामुळं हर्षवर्धन सपकाळ हे झिरो प्रदेशाध्यक्ष आहेत. ज्या पद्धतीनं राहुल गांधींचं नेतृत्व देशभरामध्ये अपयशी झालंय, त्याच पद्धतीनं हर्षवर्धन सपकाळ यांचं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये अपयशी झालेलं आहे. त्यामुळं हर्षवर्धन सपकाळ हे स्वतः झिरो, बिग झिरो प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांनी भारतीय जनता पार्टीवर टीका करू नये. हर्षवर्धन सपकाळ यांच्या बोलावलेल्या बैठकीला काँग्रेसचे नेते स्वतः उपस्थित राहत नाहीत. काँग्रेसचे कार्यकर्ते हर्षवर्धन सपकाळ यांना किंमत देत नाहीत. त्यामुळं हर्षवर्धन सपकाळ यांनी स्वतः आपल्या पक्षामध्ये आपली काय किंमत आहे हे बघावं आणि मग भारतीय जनता पार्टीवर टीका करावी. स्वतः झिरो असलेल्यांनी इतरांवर टीका करू नये.
हा, दुसरीकडे एक हर्षवर्धन सपकाळ असं म्हणतात की भाजपच्या एकंदरीत कार्यप्रणालीवरती त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे आणि भाजपकडून एकंदरीत पहिले दोन पक्ष फोडण्यात आले, आता शिंदेनाही संपवण्याचं काम केलं जात आहे.
हर्षवर्धनजी, आपल्या काँग्रेस पक्षाची काय अवस्था झालेली आहे? देशभरामध्ये काँग्रेसला नाकारण्याचं काम आणि भारतीय जनता पार्टीला आशीर्वाद देण्याचं काम लोक करतायत. आपल्या पक्षामध्ये एक कार्यकर्ता, एक उमेदवार टिकत नाही. आपल्या पक्षाला एवढी मोठी गळती लागलेली आहे की आपल्याला नगरपालिकेला उमेदवार मिळत नाहीत, महापालिकेला उमेदवार मिळत नाहीत, अशा पद्धतीची अवस्था आहे. आणि तुम्ही धोकाधडीची भाषा हर्षवर्धन सपकाळ यांनी करू नये. उद्धवजी ठाकरे तुमच्यासोबत आले आणि आता उद्धवजी ठाकरेंना दूर करण्याचं काम, त्यांना बाजूला करण्याचं काम काँग्रेसनं मुंबईमध्ये केलं. मुंबईमध्ये काँग्रेसनं स्वबळाची भाषा यासाठी केली की ते उद्धव ठाकरेंना धोका देत आहेत. काँग्रेसची परंपरा ही मित्रपक्षांना धोका देण्याची आहे. बिहारमध्ये तेजस्वी यादव यांना राहुल गांधी यांनी धोका दिला. महाराष्ट्रामध्ये उद्धवजी ठाकरे यांना हर्षवर्धन पाटील हर्षवर्धन सपकाळ धोका देणार आहेत. त्यामुळे धोका देण्याची आणि मित्र पक्षांना संपवायची परंपरा
नाराजी व्यक्त केली.
स्वतः मुख्यमंत्री स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिल्लीमध्ये काल स्पष्टपणे सांगितले की मी कुठेही नाराज नाही. दिल्लीमध्ये अमितभाई शहा यांची भेट बिहारचं अभिनंदन करण्यासाठी केली होती. असं असताना सूत्रांच्या आधारे सूत्रांचे सूत्रधार बेकार बातम्या आणि खोट्या बातम्या पेरण्याचं काम काही लोक करतायत. या मागे या सूत्रांचे सूत्रधार नेमके कोण आहेत आणि या कळसूत्रचे सूत्रधार कोण आहेत याचा शोध घेण्याची गरज आहे. एकनाथजी शिंदे यांनी स्वतः सांगितले की आम्ही भारतीय जनता पार्टीवर नाराज नाही. जो काही वाद होता तो मुख्यमंत्री देवाभाऊंनी मिटवून टाकलेला आहे. असं असताना काही लोक जाणीवपूर्वक बातम्या पेरण्याचं काम सूत्रांच्या आधारे अशा पद्धतीच्या बातम्या पेरून महायुतीमध्ये भांडण लावण्याचं काम काही लोक करत असतील तर त्याचाही शोध घेतला पाहिजे. कारण हे सूत्रांचे सूत्रधार कोण आहे, कोण कोण कशा पद्धतीनं बातम्या पेरतंय आणि कशा पद्धतीनं महायुतीमध्ये खडा टाकण्याचा प्रयत्न करतंय याची पूर्ण माहिती आमच्याकडे आहे. अशा पद्धतीनं एकनाथजी शिंदे यांनी काल स्वतः पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की आम्ही कुठेही नाराज नाही. भारतीय जनता पार्टीची किंवा प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांची तक्रार करण्यासाठी मी अमित भाईकडे आलो नाही, तर बिहारच्या विजयाबद्दल अभिनंदन करण्यासाठी मी आलोय, असं स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी बाईट देऊन स्पष्टपणे मीडियाला सांगितलं. असं असताना काही लोक सूत्रांच्या आधारे जाणीवपूर्वक ह्या बातम्या पेरतायत आणि या सूत्रांचे सूत्रधार कोण आहे याचा शोध आम्हाला घ्यावा लागेल. आणि या सूत्राचे सूत्रधार समोर आल्यानंतर महायुतीमध्ये कोण मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करतंय या सगळ्यांचा कारभार निश्चितपणे उघड होईल.
महायुतीला अशा पद्धतीने बदनाम करण्याची सुपारी कोणीतरी दिली असं वाटतं.
निश्चितपणे काही लोकांनी सुपारी घेऊन अशा पद्धतीनं महायुतीची बदनामी करत असाल तर महायुती कधीही बदनाम होणार नाही.
देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार एकत्र आहेत. आम्ही जास्तीत जास्त ठिकाणी महायुती म्हणून लढतोय, परंतु अनेकांच्या हे पोटामध्ये दुखतंय, त्यामुळे सुपारी देऊन अशा पद्धतीची सूत्रांच्या माहितीद्वारे बातम्या देऊन सूत्रांचे सूत्रधार शोधण्याचं काम सुरू आहे आणि हे जेव्हा सूत्रधार समोर येईल तेव्हा त्यांची पळता भुई थोडी होईल, हे लिहून घ्या.
तुम्ही ज्या पद्धतीने सांगताय की सूत्रांच्या सूत्रधाराच्या माध्यमातून.
स्वतः सरकार असताना मराठी भवनाची जागा काढून उर्दू भवन बांधण्यासाठी पुढाकार केला, ज्यांनी स्वतः वंदनीय बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना जनाब बाळासाहेब ठाकरे असं म्हणणं संबोधित केलं, ज्यांनी स्वतः पसायदान स्पर्धाच्या ऐवजी आजानची स्पर्धा सुरू केली होती, अशांना भारतीय जनता पार्टीवर आरोप करण्याचा अधिकार नाही. आम्ही कुठल्याही भाषेचा द्वेष करत नाही, परंतु फक्त मतांसाठी एकाच धर्माचं लांगुल चालन करायचं आणि हिंदूंना बदनाम करायचं, हिंदूंचा द्वेष करायचा. जो कोणी या देशामध्ये हिंदूंचा द्वेष करत असेल आणि मतांसाठी अल्पसंख्याक लोकांचं लांगुल चालन करत असेल त्याला आमचा विरोध आहे. ज्यांनी स्वतः मराठी भवन नाकारून उर्दू भवन बांधलं होतं, ज्यांनी स्वतः उर्दूमध्ये कॅलेंडर काढले होते, ज्यांनी स्वतः कॅलेंडरमध्ये जनाब बाळासाहेब ठाकरे असा उल्लेख केला होता, ज्यांनी स्वतः अशा पद्धतीचं एका विशिष्ट धर्माचं लांगुलचारण केलं होतं, आजान स्पर्धा आणि नमाज पठण स्पर्धा तुम्ही भरवल्या होत्या, तुम्हाला या मुद्द्यावर बोलण्याचा अधिकार नाही.
मिंधे मंडळ नाराज झालं आहे असं सामनातून शिंदेमध्ये टीका करण्यात आलेली आहे. भाजपमुळे एकंदरीत मेंढ्यांची कुचंबना सुरू आहे असंही म्हटलं जातं.
खरं तर एकनाथजी शिंदे हे लोकांनी निवडून दिलेले उपमुख्यमंत्री आहेत. शिवसेना शिल्लक सेना जी आहे, शिल्लक शिवसेनेपेक्षा एकनाथजी शिंदे यांना जास्त जागा मिळालेल्या आहेत आणि लोकांनी खरी शिवसेना कोण आहे यावर शिक्कामोर्तब केलंय. सामनाने आपल्या शिल्लक शिवसेनेचा विचार करावा. आपली शिल्लक सेनेची अवस्था काय आहे? महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये नव्वद जागा शिल्लक सेनेने लढल्या, त्यापैकी फक्त वीस जागा शिल्लक सेनेला निवडून आणता आल्या. त्यामुळं शिल्लक सेनेने एकनाथजी शिंदे यांच्यावर टीका करण्याऐवजी आपल्या पक्षाची अवस्था काय आहे? मुंबई महापालिकेमध्ये काँग्रेसनं तुम्हाला नाकारलंय, लाथा मारल्यात. काँग्रेसनं स्पष्टपणे उद्धवजी ठाकरे.